अर्थसंकल्पामध्ये विकास कामांसाठी बाउंड्रीच्या बाहेर बॉल मारले आहेत. शेतकऱ्यांसाठी एकही रण काढलेला दिसत नाहीये. दिव्यांगांसाठी फक्त 2च रण काढलेत, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे.
एकंदरीत बजेटमध्ये विकास कामासाठी, कर्मचारी अधिकाऱ्यासाठी अजितदादानं बाउंड्रीच्या बाहेर बॉल मारलेले आहे. शेतकऱ्यासाठी एकही रन काढलेला दिसत नाही. दिव्यांगासाठी फक्त 2च रन काढले, ते काही फार ताकदीचे नाही आहे. म्हणून कायदा काय म्हणतं 2016चा का बजेटच्या 4% खर्च हे दिव्यांगासाठी खर्च करा. आता 4% 25,000 20,000 कोटी होते आणि दिव्यांगाच्या वाट्याला आले फक्त 1,600 कोटी. तर ही नाराजी आहे आमची, ही नाराजी आहे त्या बजेटमध्ये दूर केली पाहिजे.
जरांगेवर SITची चौकशी लावली आहे, त्याच्याबद्दल.
मला वाटतं जरांगेवर जशी चौकशी लावली, जसं 250 लोकांनी आत्महत्या केली मराठ्यांची, मराठ्या युवकांनी, त्याच्यावरही चौकशी करा ना, नेमकी कशासाठी झाली, काय झालं, तेही तपासणी केली पाहिजे ना.